नमस्कार, आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील भांडगाव या गावात आलो आहोत. या भांडगावमध्ये भांडगावचे स्थानिक रहिवासी आणि शेतकरी श्री रामदास नारायण दोरगे हे भांडगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या विरोधामध्ये आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि हे उपोषण बेमुदत आमरण उपोषण आहे. तर रामदास नारायण दोरगे हे आमरण उपोषणाला का बसलेले आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दोरगे साहेब, तुम्ही आज या सोसायटीच्या विरोधात उपोषणाला बसलेला आहात, तर आपण उपोषणाला का बसलात याबद्दल आपण काय सांगाल?
काय माझ्या दोन हजार चौदा साली मी लग्न केलेलं आहे, पैसे माझे जमा आहेत बँकेत, तरी माझ्याकडून सोळा लाखांनी पैसे भरून घेतले. ते सुद्धा माझ्याकडे बा पत्र आहे बाकी नाही म्हणून. आणि ह्या परत अठरा सुद्धा म्हणले बाकीचे, ते सुद्धा पैसे भरून घेऊन माझ्याकडे पावत्या निर्बाकी रितसर आहे.
भांडगाव सोसायटीमध्ये भ्रष्टाचार झालेला आरोप आपण केलेला आहे. सचिव असतील किंवा संबंधित प्रशासकीय अधिकारी असतील यांच्या विरोधात आपण उपोषण करत आहात. तर या सोसायटीमध्ये कोणता गलथान कारभार झालाय किंवा काय भ्रष्टाचार झालाय याबद्दल आम्हाला जरा विस्तृत माहिती सांगा.
ऑडिट रिपोर्टमध्ये गडबड आहे, परत नफा तोटा पत्रकमध्ये बी भरपूर गडबड आहे. बॅनर लावले नाही तरी त्याची रक्कम भरपूर टाकलेली आहे. म्हणजे अशी त्यांनी बरेच घोटाळे केलेले आहेत, त्याच्यामुळे मी ते उघडकीस आणलेलं आहे आणि पुरावे सिद्ध दाखवू शकतो मी त्यांना. सेवक बोनस सतरा हजार रुपये पगार, तर मग चौतीस हजार रुपये बोनस गेला पाहिजे, त्यांनी अडुसष्ट हजार रुपये बोनस केला. पालखी बॅनर त्याची काय किती किंमत आहे बॅनरची ती तफावत नाही, त्यांनी जवळजवळ पंधरा पंधरा हजार रुपये खर्च लावला आहे, म्हणजे ते अतिच होते ना. नंतर दोन हजार चोवीसला त्यांनी चौकशी मागवली. चौकशी अहवालामध्ये माझं त्यांनी नीलबाकीचं पत्र दाखवलं नाही, ते पत्र ज झाकून ठेवलं. मग तिथून मग मी चौकशी अहवाल विचारलं यारला, तर ते म्हणले नाही नाही बरोबर आहे. पत्र दाखवून सुद्धा मला न्यायच मिळाला ना.
मग मी एका नंबरच्या दोन पावत्या दाखवल्या. त्या ऑडिटरने सांगितलं की ते सुद्धा चालू शकते, कसं चालतंय? आणि आर्यन दोरगे माझं नाव आहे, तर ते म्हणतात दुसरा माणूस असू शकतो, ते त्यांनी मला सिद्ध करून द्यावा. मीटिंगमध्ये असं दोन तीन वेळा बोलणं झालं तरी त्यांना ते सिद्ध करून दाखवता नाही आलं.
आपल्यावर जो अन्याय झाला, या अन्यायासंदर्भात आपण प्रशासनाला दाद मागितली का?
मागितली, वारंवार मी अर्ज केले त्यांना. ते म्हणले इथं नका अर्ज करू, आम्हाला माहिती अधिकार लागू नये, दौंडला अर्ज करा, डी डी आरला अर्ज करा. डी डी आरने सांगितलं की तुम्ही या तुमच्या भांडगावच्या शा- शाखेतच ते सचिव आहेत त्यांनाच विचारा. मीटिंगमध्ये काय झालं, मीटिंगमध्ये आमचं असं ठरलं होतं की कर्जमाफीच्या याद्या लावा. मग पात्र अपात्र ह्या याद्या त्यांनी का लावल्या नाहीत? माझ्याकडे तसा ठराव आहे प्रोसिडिंगचा, तरी त्यांनी ते टाळाटाळ केली. हा वर्षाचं ऑडिट करायचं ठरलं होतं तर ते त्यांनी केलं नाही.
आपण हा पाठपुरावा किती वर्षापासून करताय?
पाठपुरावा मी दोन हजार सहा दहा दोन हजार बावीस पासून मी पाठपुरावा करतो. अर्ज भानगडी माझ्या चालूच आहे, त्याच्यावर मला काही न्याय मिळाला नाही.
पुणे जिल्ह्याचे पुणे जिल्ह्याचे टी डी आर आणि तालुक्याचे आर, दौंड तालुक्याचे, हे हे तुम्ही पाठपुरावा करत असताना यांची काय तुम्हाला उत्तर आले?
काय नाही, आम्ही त्यांना उत्तर दिले योग्य ती कारवाई तुमचं यारचं काम आहे, यार गेलं तर ते स- तुमच्या संचालकाचं मन मंडळाचं काम आहे, असे त्यांनी मला सतत ओढाओढीची उत्तरं दिलेली आहे. त्याच्यामुळे मी शेवट उपोषणाला बसलेलो आहे.
आज आपण उपोषण करताय, तर या उपोषणाच्या दरम्यान आपल्या मागण्या काय आहेत, त्या मागण्या आम्हाला सांगा.
मागणं माझ्या काय, जो माझा भरणा करून घेतलेला आहे दोन वेळा, पहिलं माझा भरणा बँकेत असताना बँक स्टेटमेंटमध्ये माझं नाव नाही, खाते नंबर नाही, काहीच नाही, नुसतं पेनाने टिक मार्क करून दिली. हे कसं शक्य आहे? जिथं आठ लाख नऊ हजार रक्कम आहे, मग तिथं मी पे- पेनाने टिक मार्क करू शकत नाही का? मग ते त्यांना मान्य होईल का ही माझी रक्कम आहे आठ लाख नव्वद हजार म्हणून? भांडगाव सोसायटीमध्ये कर्जमाफीचा हा भरपूर घोटाळा आहे, त्याच्यामुळे सचिव आणि संचालक मंडळ यांना बरखास्त करून टाका. त्याला कोण पाठीशी घालतंय, आर डी डी आर यांना सुद्धा, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. बाळासाहेब हरिभाऊ वाघमोडे यांची सखोल चौकशी करण्यात यावी व त्यांना निलंबित करण्यात यावी. गाव संस्थेसमोर उपोषणाला बसलेला आहे. माझ्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य झा होत नाही तोपर्यंत मी संस्थेसमोर उपोषणाला बसलेला आहे. मी त्या मागण्या मान्य होतोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.